देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा नवनीत राणा यांची ताकद जास्त वाढते काय सुषमा अंधारे यांचं वक्तव्य एकीकडे एक कोल्हापूर संस्थानाला महाविकास आघाडीचे सगळे नेते जाऊन सन्मानाने त्यांना उमेदवारी देतात तर दुसरीकडे दे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारांना चार चार दिवस दिल्ली येथे अमित शहा मोदी भेटत नाहीत त्यांना ताटकळत राहावं लागतं एवढेच नव्हे तर नरेंद्र मोदी अमित शहा हे देवेंद्र फडणवीस पण चार चार दिवस ताटकळत ठेवतात परंतु एका तासाच्या आज ज्यांना उमेदवारी आधी जाहीर झाली नंतर त्यांचा पक्षप्रवेश झाला त्यांना मात्र एका तासात अमित शहा भेट देतात त्यावरून देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा नवनीत राणा यांची ताकद जास्त वाटते का असा प्रश्न निर्माण होतोय सत्ता केंद्र अमरावती तर होत नाही असा सवाल करत देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही धोक्याची घंटा असल्याची टीका सुषमा अंधारे यांनी केली नवनीत राणा यांच्यावर माझं वैयक्तिक रोष नाही परंतु मला असं वाटतं ज्यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे एकीकडे एक बर्वे यांचे जात प्रमाणपत्र एका दिवसात रद्द होतं आणि दुसरीकडे वर्षानुवर्ष नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निर्णय प्रलंबित असूनही तथाकथित महाशक्तीने उमेदवारी दिली हे निश्चितच कुठेतरी खेचजनक आहे न्यायालयाचा निर्णय आपल्याच बाजूने लागणार जणू भाजपाला हे कळून चुकलं की काय अशी शंका येते अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेत्या सुषमा अंधारे यांनी केली मी मला सांगा मला सांगा एकीकडे कोल्हापूर संस्थानाला उमेदवारी अर्ज द्यायचा होता तर महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्रित गेले आणि अत्यंत सन्मानाने त्यांनी ती उमेदवारी त्यांना बहाल केली दुसरीकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार असणाऱ्या वंशज असणाऱ्या उदयनराजेंना चार चार दिवस अमित शहा आणि मोदीजी तटकळ ठेवतात भेटत नाहीत बरं ते देवेंद्रजींना पण भेटत नाहीत चार चार दिवस ताट ठेवतात आम्ही ऐकलं आहे तुमच्याच सगळ्या माध्यमातून आम्ही पाहिलं आहे परंतु एका तासाच्या मला वाटतं भाजपच्या इतिहासात ही पहिली घटना असेल की ज्यांचा पक्षप्रवेश नंतर झाला आणि उमेदवारी आधी जाहीर झाली असं भाजपमध्ये कधीच होत नाही निष्ठावंत वर्षानुवर्षे आहेत मग याचा अर्थ जे भाजपचं सत्ता केंद्र महाराष्ट्रातलं नागपूर आहे ते नागपूरचं अमरावतीला स्थलांतरित होत आहे का देवेंद्रजींपेक्षा सुद्धा नवनीत राणांची ताकद जास्त वाढते का की जिथे देवेंद्रजींना चार दिवस वेटिंगवर ठेवलं जातं परंतु नवनीत राणाला मात्र एका तासाच्या आत भेट मिळते विशेष आहे मला वाटतं देवाभाऊंच्यासाठी एक खत्रे की घंटी आहे देवा भाऊने समजलाच आहे हा मी ऐकलं की तारे जमीन पर आग कारण कदाचित काय झालंय की जे स्क्रिप्ट रायटर होते जे बापू शिवतारेंचे मी आधीही म्हटलं होतं ते ट्विट करूनही सांगितलं होतं की दादांच्या उजव्या डाव्या बाजूला बसणारे स्क्रिप्ट रायटर आहेत जे शिवतारेंची स्क्रिप्ट लिहित आहेत फरक एवढाच आहे स्क्रिप्ट रायटरने क्लायमॅक्स सीन फार चटकन दिला हातामध्ये आणि त्यामुळे तारे जमीन पर आलेले आहेत हरकत नाही पण तरीसुद्धा अजूनही दादांचा धोका संपला आहे असं मला अजिबात वाटत नाही कारण एक एक माणूस देवेंद्रजी आपल्या रस्त्यातनं बाजूला करत आहेत त्यामुळे पंकजा मुंडे आणि सुधीर मुनगंटीवार यांची लोकसभेला उमेदवारी जाहीर करणं किंवा इकडे सुनेत्रा पवारांना उमेदवारी देत अजितदादांना एका मतदारसंघात अडकवून ठेवणं ही फार चातुर्यानं देवेंद्रजींनी खेळलेली खेळी आहे असं मला वाटतं लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं नवमित्राना उमेदवारी घोषित झाल्या त्या दिवशी बोलले होते लक्ष्मीच्या हातात कमळ म्हणे लक्ष्मीच्या हातात कमळ असते असं म्हणणं म्हणजे नवनीत राणा सरळ सरळ संपत्तीचा मुजोरपणा दाखवत आहे असा त्याचा अर्थ होतो परंतु जिथे सरस्वती नांदते तिथेच कमळ शोभून दिसतं आणि सरस्वती विनयशील माणसाकडे असते नवनीत राणांच्या एकूण भाषेवरून त्यांचा मुजोरपणा त्यांचा अहंकार त्यांचा गर्व दिसून येतोय आणि मला नाही वाटत की अशा माणसांच्या जवळ काही असू शकेल काय नेमकं भाजपमध्ये काय केलं असेल भाजपची असेल नाही ती भाजपा आता राहिली नाही हो एक लक्षात घ्या म्हणजे आर एस एस जी होती ना गोळवलकरांची आर एस एस ती आर एस एस कुणासमोरही झुकायची नाही अगदी भांडवलदारांच्या समोरही नाही पण आता कितीही हिंदुत्ववाद सांगत असले भाजपवाले किंवा आर एस एसवाले तरीसुद्धा जी आत्ताची भाजपा आणि आताची आर एस एस ही हिंदुत्ववादापेक्षा सुद्धा भांडवलवादाला खतपाणी घालणारी आहे भांडवलदारांच्या समोर लोटांगण घेणारी आहे आणि भांडवलदारांच्यासाठीच काम करणारी आहे हिंडनबर्गच्या रिपोर्टनुसार अदानीच्या खात्यावरचे जे वीस हजार कोटी होते त्याचं काय झालं यावर बोललंच गेलं नाही जी भाजपा आधी सांगत होती अटलजींची वगैरे भाजपा ही सारे भ्रष्टाचारी हम अंदर डाल देंगे ती भाजपा कुठे आणि त्याच भ्रष्टाचारांकडून इलेक्ट्रोल बॉन्डच्या नावाखाली चंदा गोळा करणारी आत्ता मोदीजींची भाजपा कुठे त्यामुळे मला असं वाटतं की ही भाजपा ही फक्त हिंदुत्वासाठी नाही श्रीरामांच्यासाठी नाही ही, ना ही।, ही भाजपा भांडवलदारांच्यासाठी काम आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट